मग काय करायचं माल त्याला रोज पाहायला लागायचं असं केले की काहीही बदलू शकते मला कसं असं आम्ही करत आम्ही खरंच त्याचा म्हणजे प्रकार घडते बरोबर घडते आणि आज पल्लवीताईंनी साबित करून दिलं की बाईपासून माणूस बनू शकते माणसापासून बाई घडल्यापेक्षा बाईपासून माणूस बदलतो असं पल्लवीताईंनी बाबित करून व्यक्त करावं वाटलं म्हणून दोन शब्द बोलले बोलायचं खूप आहे कुठं बोलायचं काय बोलायचं काय सोडायचं म्हणून आणि आहे माझा स्वभाव असा स्पष्ट होती आहे की स्पष्ट तोंडावर बोलणं राग आला की स्पष्ट बोलणं पण जेव्हापासून तेव्हापासून मग आता राग यायला की अतिमा न शब्दाची आठवण घेते असं म्हणत राहते आणि जेव्हा शांतता मनात म्हणजे निर्माण होते की आपण कंट्रोल करू शकतो बिझी राग आला तरी पासून कधी कधी तुला राग कसा नाही आला म्हणजे नाही आला हसत तरी तू हसते का हा असं घरात एखाद्या वेळेस घडते तुला राग नाही येत का

करण्याकरता आम्हाला काय काय झेलावं लागलं ते परमात्माला माहीत आणि आम्हालाही माहीत परंतु परमेश्वराचा आणि परमार्थाचा मार्ग कठीण आहे पण तो जर का सोडला आपण तर आपल्याला पूर्ण आनंद मिळणार नाही पूर्ण आनंद पूर्ण आनंद मिळणार नाही आणि आपण त्याच्यापासून अलिप्त राहू म्हणून प्रपंच परमात्म्याकडे आकर्षित झालं तर आपल्याला परमांचा आनंद मिळणार आहे कारण प्रपंचचा आनंद फाटका आहे आणि परमात्म्याचा आनंद नेटका आहे एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि खूप सारे जण बनवायचं आहे आनंद देव लागत आनंद आनंद इन्द्र देवा करिना सेवा सेवारिता सेवारिना को दरि जीर्वा हा मोक्ष प्रचार सर्वा

गुरु बंधू आणि गुरुजीनी यांनाही माझा आनंद देवा, देवा, देवा दे। लागत आज मी पहिल्यांदाच इथे राहून बोलत आहे माझी इच्छा झाली बोलायची बोलायचं म्हणून आणि खूप अडचणी पार करून मी या कार्यक्रमाला आली आणि मी सर्वात धन्यवाद माझ्या पतींचे देते <laughs> मला दोन वाजता एवढ्या उन्हामध्ये की बाबा तुझी इच्छा आहे आणि माझे काम आता संपलेले आहेत आणि तुझी इच्छा आहे म्हणून मी तुला आता घेऊन जातो आणि म्हणून आम्ही पर्यंत येऊन पोहोचतो आणि दत्त महाराजांची इच्छा झाल्याशिवाय कोणत्याही गोष्टी घडू शकत नाही आणि जस आपण म्हणतो की बाबा जोपर्यंत इच्छा होत नाही माणसाची तोपर्यंत आपण कुठलंही कार्य करू शकत नाही ध्यान मोलम गुरुमूर्ती पूजा मोलम गुरुपदम मंत्र मोलम गुरुवाक्य मोक्ष मोलम गुरु कृपा म्हणजे कृपा झाल्याशिवाय त्या परमात्म्याची ओढ आपल्याला लागत नाही परंतु आपलं ध्यान त्याच्यावर आहे का आपण ध्यान कशाचं करून राहिलो हेच आपल्याला माहित नाहीये बोलून गुरुमूर्ती आपण गुरु गुरुच गुरु सगळं आपण आतापर्यंत सगळं आई वडिलांचं सगळं सगळं आपण आतापर्यंत आपल्या गुरुबंधूंनी गुरु सगळ्यांना आपल्याला सांगितलं पण ध्यान कशाचं करायचं हे आता आपण थोडक्यात दोन शब्दामध्ये मला सांगायचं आहे प्रकाश आणि प्रकाशात्मक जे नाम त्याची वंदना ना करतो त्याच्या योग्यते परमात्मा स्वतः प्रकाशमय असल्यामुळे अज्ञान अंधकाराच्या पलीकडे आहे जोपर्यंत प्रकाश नाही तोपर्यंत अज्ञान अंधकार दूर होऊ शकत नाही प्रकाश आणि परमात्मा नेहमी निर्मल परंपरा पूर्ण पूर्णपदा विराजमान प्रकाशात्मक काल आहे ना माया आहे ना प्रपंच असा हा परमात्मा स्वतः प्रकाशमय असल्यामुळे अज्ञान अज्ञानिक आहे हे प्रकाशाच एक स्तोत्र आहे ज्याच्यामध्ये जे आपल्याला ध्यान करायचं आहे जसं ध्यान मध्ये गुरुमूर्ती मग गुरुमूर्तीला ध्यान कसा करायचं कसा आहे परमात्मा त्याचं आपण ध्यान कसं करायचं कसं नामस्मरण करायचं नामस्मरण करायचं पूजा करायची कशी करायची करा ध्यान करा कसं ध्यान करायचं आपल्याला त्याची ओळखच नाहीये गुरु विन सापड येणं सोय करत ही नाना उपाय मग गुरु कोणाला म्हणा म्हटलं आहे तर आपल्या ज्ञानालाच आपण इथं गुरु म्हटलेलं आहे जे आपल्याला आपले गुरुवर्य देतात ते आपले आप गुरु, गुरु जे आपल्याला ध्यान ज्ञान देतात आणि त्याच्यामध्ये आपण आपण परमात्माचं ध्यान करतो म्हणजे परमात्मा कसा आहे हेच आपल्याला माहीत नाही कसं आपण त्याचं ध्यान करणार असा प्रकाश मात्र प्रकाश आणि प्रकाशात्मक परमात्मा निर्माण शरीरवाला असल्यामुळे स्वयं ती शून्य आहे त्याच्यासारखा दुसरा कोणी नाही स्वतंत्र रूपाने ज्ञानाचे इथे भांडणार आहे या स्तंभा परमात्मा स्वतः प्रकाशमय असल्यामुळे अज्ञानानंद कराच्या पलीकडे आहे म्हणजे ते शरद रक्त नाही असे मासनी नाळनी नाही नाही केस नाही पंचकृत म्हणजे पंचमाभूत आणि दोषही त्याच्यामध्ये नाहीये असा हा प्रकाशमय एकदम शुद्ध परमात्मा अशा परमात्मा आपल्याला ध्यान करायचं आहे म्हणजे फक्त प्रकाशाच शरीर आहे प्रकाशच प्रकाश या प्रकाशाचा आपल्याला ध्यान करायचं आहे कर ध्यान मूल घरगुती पूजा मलम पूर्व जाऊन म्हणजे त्या परमात्म्याचं तर अशा प्रकारे जर का आपण ध्यान केलं पण आपण कसं ध्यान करणार ते आता पण आपल्याला ओळखत नाहीये आपण मध्ये ग्रंथच वाचले नाहीये आणि आजपर्यंत आता माझ्या बंधूंनी बहिणींनी सगळ्यांनी सांगितलं की आमची परंपरा कशी लाभलेली आहे आणि आमचे आई वडील आजोबाजांनी आम्हाला ज्ञान शिकवलं आणि माझ्या सासूबाई अतिशय ज्ञानी होत्या स्वतःना शुद्ध जणू काय महानंदाने मूर्ती धारण केली आहे अतैव त्याच्या स्वयंप्रभेने आनंदित आहे क्रियारहित निश्चल आहे नेहमी आनंदाची राशी आहे मग आपला आनंद मार्ग कसा आहे नेहमी आनंदाची राशी आहे यास्तव हा परमात्मा स्वतः प्रकाश असल्यामुळे अज्ञानंद काराच्या पलीकडे आहे आणि म्हणजे मला अजून बोलायची एवढी सवय नाही आहे तरी पण मी बोलण्याचा प्रयत्न करत आहे हा परमात्मा केवळ म्हणजे उपदेशानेच मला प्राप्त झाला आहे मी कुठेही शिकली नाही आहे परंतु हा बोध मला समोरने दिला माझ्या आई वडिलांपासून किंवा आमच्या घराण्यापासून मिळालेला आहे आणि त्याच्यामुळेच हा परमात्मा आम्हाला प्राप्त झाला आहे आणि प्रकारे त्याचे नामस्मरण करते ध्यान करते जोपर्यंत आपण आपल्या ग्रंथचं वाचन पूजन मनन चिंतन करणार नाही तोपर्यंत या परमात्माची प्राप्ती आपल्याला होणार नाही आणि प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला सिद्धी प्राप्त होणार नाही परंतु परमात्मा हा असा आहे जोपर्यंत आपल्याला त्याची ओढ लागत नाही तोपर्यंत त्याचे पूर्ण संकट आपल्यावर आले जेव्हा आपल्याला संकट येतात तेव्हा आपली ओढ निर्माण होते परंतु आपली ओढ कुठे निर्माण होते प्रपंचाकडे होते का परमात्म्याकडे होते याच्यामध्ये आपल्याला थोडस लक्षपूर्वक लक्ष घालावं लागणार आहे की बाबा आपण काय करत आहे आपल्याला कुठे जायचं आहे एकीकडे परमार्थ असतो एकीकडे प्रपंच असतो परंतु प्रपंच करावा जे आधी आहे काम घे तू काय जप मान वा तू वाचे तुट तिल बंद सारे फार फारसे आधी वाचे हे शब्द माझ्या आईने मला सांगितलेले आहेत की बाबा दुसरं नामस्मरण करण्यात काही अर्थ नाही आहे नामस्मरण कर तुझ्यावर हे नाहीये काम आवश्यक आहे आणि मी हे पूर्ण आत्मसात केलं आणि याच्यामध्ये परमात्मान चिंतून लक्ष ठेवलं आणि परमात्माची ओढ लागली आणि याच्यामध्ये माझे खूप कार्य सिद्ध झाले जसं म्हणतात रीती सिद्धी सहाय्य करा या उद्या ठाकल्या दाशी होतं आणि जेव्हा त्यांनी शरीर सोडलं त्यावेळेस पण पूर्ण आनंदाचं ध्यान करता करता त्यांनी शरीर सोडलं त्यांनी स्वतः सांगितलं की बाबा मी आता शरीर सोडत आहे आणि मला हे ते स्तोत्र म्हणा आणि आनंदाचा गजर करा आणि आनंद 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 म्हणत म्हणत त्यांनी कधी शरीर सोडलं आणि एक पन्नास माणसं आनंदाचं ध्यान करत होते आणि त्यावेळेस त्यांचं शरीर सुटलं अशी आमची परंपरा लागलेली आहे परंतु कशामुळे लागलेली आहे संस्कारामुळे हे संस्कार जसे माझ्या मालिके आहेत तसे माझ्या सासरी पण मला मिळालेले आहे आणि परमात्माचं जे स्वरूप सांगितलेले आहे ते स्वरूप जर का आपण ध्यानामध्ये ठेवलं आणि जसं त्याचं ध्यान केलं तर बरोबर आपल्याला त्याचं अनुभव होणार आहे की बाबा जोपर्यंत आपण त्याच ध्यान करत नाही ध्यान पूजा मंत्र मोलम गुरुवाक्य मोक्ष मोलम गुरु कृपा मग मोक्ष कशा कशाने मिळेल ज्यावेळेस आपल्याला ध्यान त्या परमात्म्यावर राहील आणि ते ध्यान लागण्यासाठी परमात्म्याची ओळख होणे खूप आवश्यक आहे असा हा परमात्मा निर्मल पूर्ण परंपात्मा आहे ना आहे ना म्हणजे तिला काहीच नाही आहे पण मायेनी आपल्याला जगळलेला आहे म्हणजे मायेने आपल्याला ओळून घेतलं तिला खूप जसा जीव तयार झाला तेव्हा तिला खूप आवड निर्माण झाली या जीवाची आणि आप तिने आपल्याला याचा बुरफटलेला आहे आणि आपण त्या परमात्मा पासून लांब गेलेला आहोत आणि असा हा परमात्मा स्वतः प्रकाशमय असल्यामुळे अज्ञानंद काळाच्या जो आहे जोपर्यंत आपण आपल्या जे ज्ञानाचे जे ग्रंथ आहे त्याचे वाचन मनन चिंतन पूजन करणार नाही तोपर्यंत आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होणार नाही आणि जोपर्यंत ज्ञानाची प्राप्ती होणार नाही तोपर्यंत आपण मोक्षपदाची निराश होणार नाही आत्मा सुता प्रभु प्रसाद प्रभु प्रसाद जावा वि योगणा तवा देवा वि योगणा तवा देवा प्रसाद मेवा प्रसाद